आज आपण बनवणार आहोत कच्च्या कैरीची अशी चटपटीत रेसिपी जी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना इतकी आवडेल की बोटे चाटून पुसून खाल. नमस्कार मंडळी, Manisha's Kitchen Official मध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी एक कच्ची कैरी घेतलेली आहे, ती अशा प्रकारे कापून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. याऐवजी तुम्ही इथे कैरी खिसून पण घेऊ शकता. नंतर इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यामध्ये आता आपण एक चमचा तेल घालूया. त्यानंतर तेल छान कडकडीत गरम झालं की पाव चमचा मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये या आंब्याच्या फोडी घालायच्या. यानंतर ह्या फोडी दोन ते तीन मिनटं छान या तेलावरती परतून घ्यायच्या. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये पाव चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद घालायची आणि पाव चमचा मीठ घालायचं. हे घातल्यानंतर परत हे दोन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. तर इथे मी चार ते पाच मिनटं या फोडी परतून घेतलेत. चार ते पाच मिनटं या फोडी परतून घेतल्यानंतर पन्नास ते साठ टक्के शिजल्या जातात. आता त्यानंतर याच्यामध्ये आपण जेवढ्या फोडी घेतल्या होत्या तेवढाच गूळ घालायचा. तर मी इथे वाटीने मोजून एक वाटी फोडी घेतलेल्या, तर त्याच वाटीने आता मी याच्यामध्ये एक वाटी गूळ घालत आहे. तर इथे तुम्ही गूळ पण खिसून घेऊ शकता, पण मी फोडून घातलेला आहे कारण आता आपण याला गरम करणार आहे तर तो पटकन वितळला जातो. दोन ते तीन मिनटं लागतात, लगेच गूळ वितळला जातो. तर तुम्ही बघू शकता आपला गूळ छान वितळलेला आहे. आता यानंतर परत हे दोन ते तीन मिनटं शिजवायचं, म्हणजे आपला छान असा goolaamba तयार होतो. तुम्ही बघू शकता याला असे बुडबुडे यायला लागले की समजायचं की आपला goolaamba व्यवस्थित तयार झाला आहे. किंवा दुसरी ट्रिक अशी की शेवटचा थेंब जर मधाच्या थेंबासारखा पडला तर समजायचं की आपला goolaamba तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही जर याच्यापेक्षा जास्त वेळ आटवून घेतलं तर ते एकदम असं चिवट आणि कडक तयार होईल. तर तुम्ही बघू शकता आपला goolaamba तयार झालाय. आता हा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. तर हे बघा, थंड झाल्यानंतर हा एकदम घट्ट झालाय, म्हणजे एकदम व्यवस्थित जसा असायला पाहिजे तसाच झालाय. आता हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि मग त्यानंतर तुम्ही एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. तर एकदम झटपट आणि चटपटीत अशी ही गुळ आंब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.